नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण हे बघत असाल हा आपला अद्रकीचा प्लॉट आहे. या बेडवरती आपण जे शेणखत कोंबड खत जे टाकलं होतं ते मिक्स करण्याचं काम चालू आहे. कारण हे मिक्स करणं खूप महत्त्वाचं आहे. यावर जर समजा पाऊस वगैरे पडला डायरेक्ट तर हे आपलं कोंबड खत शेणखत जे काय आहे ते वाहून जाण्याची शक्यता असते, किंवा जास्त पाऊस जर झाला तर ते बेडच्या वर जे आपण टाकलेले तर ते पाण्यामुळे खालीसुद्धा येऊ शकतं, पाण्यावाटे वाहून जाऊ शकतं. त्यामुळे त्या बेडवरती रोटर फिरवणं खूप गरजेचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारचे बेड तयार झालेत आपले. बेड सुरुवातीला जास्त उंच करण्याची गरजच नाही, कारण आपण ज्यावेळेस भर देतो, समजा 2 ते 3 भर देतो किंवा 4 भर देतो, त्यानंतर आपल्याला माती शिल्लक राहत नाही जर सुरुवातीला बेड उंच बनवले तर. त्यासाठी बेड आपण कमीच ठेवलेले आहेत. जसजशी गरज पडेल तशी आपण 4 ते 5 भर मारू.